माझी मुलगी पाच वर्षांची चिमुरडी होती तेव्हा एके दिवशी शाळेतून घरी आली आणि मला अधीरतेने म्हणाली, आई, मी ग्रंथालयातून एक पुस्तक आणलं आहे. आपण वाचूयात का? खूप सुंदर चित्रांचं पुस्तक आहे. मला आत्ताच्या आत्ता वाचायचं आहे. तिच्या बालहट्टाला मी आनंदाने हुंकार भरत पुस्तक उघडले आणि मनात तुच्छतेने म्हटले, रेनबो क्रो म्हणजे सप्तरंगी कावळा? छे, कावळा मेला सप्तरंगी कसा असेल? कावळा तो काळा तो काळाच. मेलेले उंदीर अन उकिरडा खाणारा. पुढे आम्ही पुस्तक वाचू लागलो आणि ही नेटिव्ह अमेरिकन दंतकथा वाचता वाचता आम्ही गुंग होऊन गेलो. एकतर ती नेटिव्ह अमेरिकन कथा, त्यात दंतकथा होती यातच तिच्या अद्भुततेचा उगम होता. कावळ्याच्या त्यागाची अतिशय करुण आणि विलक्षण अशी ती कहाणी होती. फार फार वर्षांपूर्वी दोन पायांचा प्राणी अस्तित्वात येण्याआधी कावळा हा सर्वात सुंदर पक्षी होता. सप्तरंग आणि मधुर आवाजाची देणगी कावळ्याला निसर्गाने मुक्तहस्ते बहाल केली होती. सौंदर्याची तर त्याच्यावर लयलूटच होती. पण एकदा काय झालं, खूप हिमवर्षाव होऊन मऊ मऊ आणि चमचमणाऱ्या बर्फाने पृथ्वी गोठून गेली. आता या संकटावर मात कशी करायची म्हणून सर्व पशुपक्ष्यांची सभा झाली आणि सर्वानुमते ठरले की कावळा हाच आकाशदेवतेकडे जाण्यास योग्य पक्षी आहे. मग पुढे पुस्तकात खूप रसभरीत वर्णन करिता येतात की तीन दिवस तीन रात्री कावळा बिचारा कसाबसा उडत राहिला आणि शेवटी आकाशदेवतेपर्यंत कसा पोचला ते देखील. गोड आवाजात अळवणी करून त्याने आकाशदेवतेशी कशी मनधरणी करून आगीची भेट पदरात पाडून घेतली. भेट तर मिळाली पण ही आग काडीवर घेऊन येईपर्यंत बिचाऱ्याची रंगीत पिसं पार काळी ठिक्कर पडली. धुरामुळे आवाज कर्कश होऊन बसला आणि अशा रीतीने पृथ्वीवरील प्राण्यांना आगीचे वरदान मिळाले. पण कावळ्याने सौंदर्य आणि गोडवा कायमचा गमावला. पण आजही तुम्ही जवळून कावळ्याचे पीस पाहाल तर त्यावर सप्तरंग नाचताना दिसतात. होय, खरंच दिसतात. पक्षी निरीक्षक हे जाणतात. तुम्ही थोडे निरीक्षण केले तर तुम्हाला देखील अनुभवता येईल.
या त्यागाच्या बदल्यात आकाशदेवतेने कावळ्याला वर जरूर दिला की मानव हा अन्य पक्ष्यांना मारून खाईल पण तुला मात्र कधीही खाणार नाही, कारण तुझे मांस चवीला धुरकट लागेल. ती गोष्ट वाचल्यानंतर मी आणि माझी मुलगी थोडा वेळ शांत झालो. जरा खिन्नच वाटत होतं. ती अद्भुत गोष्ट खूप खूप आवडली होती हे नक्की. बाह्यरूपाने अंतरंगाचा ठाव घेता येत नाही हे पुनश्च अधोरेखित झाले होते. ते पुस्तक वाचल्यानंतर कावळ्याकडे पाहण्याची माझी दृष्टी पूर्ण एकशे ऐंशी अंशातून बदलली होती. लहान मुलांच्या पुस्तकाचं हे छान असतं. या पुस्तकामुळे आपली नाळ परत विसरलेल्या साध्या सोप्या संस्कारांशी, मूल्यांशी जोडली जाते. तर ही कावळ्याची कहाणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.